तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर ओमकार घडवून आणणार अधिपती व अक्षराची भेट, तर अधिपती समोर येणार संपूर्ण सत्य. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या भुवनेश्वरीने परत अक्षराला फसवण्याचा प्रयत्न केलेला असतो, मात्र आता अक्षराच्या लक्षात पूर्णपणे ह्या भुवनेश्वरीचा डाव आलेला असतो. त्यामुळे अक्षरा आता भुवनेश्वरीचा माज उतरावा म्हणून त्याला दोन महिन्याचं चॅलेंज दिलेलं असतं. काहीही झालं तरी मी ह्या घरामध्ये दोन महिन्याच्या आत येणार. त्यामुळे भुवनेश्वरी पूर्णपणे शॉक झालेली असते. तर इकडे मात्र आता चारुहास सर आता अक्षराला भेटायला निघतात, तर दुसरीकडे ओमकार आता अक्षराला फोन करतो, कारण की अधिपतीला असं एकटा आणि उदास त्याला बघवत नसतं. त्यामुळे तो आता अक्षराला फोन करतो. तेव्हा अक्षरा बोलते, बोला भाऊजी, तुमचे दोन कॉल आले होते. तेव्हा ओमकार बोलतो, हो वहिनी, मिस केला होता यासाठी की तुम्ही जे काही वागले ना मला ते अजिबात आवडलेलं नाही आहे. सर्व काही बोलून सॉल्व्ह झालं असतं, असं तुम्ही तळकफळक निर्णय घ्यायला नको होता. तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनले आहेत, तुमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तुम्ही दोघे वेगळे व्हावं असा विचार करू नका प्लीज वहिनी. तेव्हा मात्र अक्षरा तर सांगणारच, तितक्यात ओमकार फोन ठेवतो. तेव्हा अक्षरा मनोमन बोलते, भाऊजी मी तुम्हाला कसं सांगू, यामध्ये माझी काही चूक नाही आहे. ती नोटीस मी नाही तर भुवनेश्वरी मॅडमने पाठवली आहे. जर मी ते अधिपतींना सांगितलं तर आता त्यांना माझ्यावर विश्वास बसणार नाही. आधी मला त्यांचा खरा चेहरा आता समोर आणावा लागेल आणि त्यासाठी सर्वात आधी मला अधिपतींसोबत बोलावं लागणार, मला त्यांच्या जवळ जावं लागणार. मला माहिती आहे की ती नोटीस खोटी आहे, जर मी आता सांगितलं तर कोणाला माझ्यावर विश्वास बसणार नाही. तर दुसरीकडे बाबा आता अक्षराला भेटतात, तेव्हा अक्षरा पूर्णपणे शॉक होते. बाबा तुम्ही इथं? तेव्हा आता चारुहास सर बोलतात, मी तुलाच भेटायला आलोय, मी तुला आपल्या घराला घेऊन जायला आलोय. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा जोवर अधिपती मला घ्यायला येणार नाही तोवर मी त्या घरामध्ये पाय ठेवणार नाही. मी वचन दिलंय भुवनेश्वरी मॅडमला, दोन महिन्याच्या आतमध्ये अधिपती मला घ्यायला येतील आणि मी माझ्या हाताने तिथं गुढी उभारणार. आता मात्र चारुहास सरांच्या लक्षात येतं, ते म्हणतात की म्हणजे ती नोटीस तू नाही पाठवली? तेव्हा अक्षरा बोलते, नाही बाबा मी नाही पाठवली, ते सर्व काही भुवनेश्वरी मॅडमचा डाव आहे. तेव्हा मात्र चारुहास सर बोलतात, मला आधीच माहिती होतं की हे सर्व काही तू नाही करू शकणार, मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास होता, मला माहिती होतं की ह्या भुवनेश्वरीचा डाव आहे, तुला वाटेल तसं कर आणि दोन महिन्याच्या आत माझ्या घरामध्ये ये. तेव्हा मात्र चारुहास सर आता अक्षराला दम देतात, तुला त्या भुवनेश्वरीला धडा शिकवायचा आहे, तुला जे करायचं आहे ते तू कर आणि मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असं म्हणतच आता चारुहास सर तिथून निघून जातात. तर दुसरीकडे ओमकार आता अधिपतीला भेटतो आणि बोलू लागतो, मी वहिनीला फोन केला होता, मी खूप बोललो त्यांना, एकदा का तुम्ही दोघे भेटले ना संपूर्ण भांडणच मिटणार, कारण की तुम्हाला आता भेटण्याची खूप गरज आहे. तेव्हा मात्र अधिपती विचार करतो की मला एकदा तरी मास्तरीनबाईला भेटायलाच हवं. तेव्हा मात्र ओमकार आता परत अक्षराला फोन करतो. मित्रांनो, आता अक्षरा आता अधिपतीला भेटून रचणार का डाव, करणार का ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा उघड? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.